प्रभागाच्या विकासासाठी निवडणूक लढविणार,जनतेची केलेल्या सेवेतून आपला विजय निश्चित होणार, हारून शरीफ शेख यांना विश्वास. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाकडून जोरदार तयारी सुरू केली आहे. अनेक उमेदवारांनी निवडणूक अर्ज दाखल केले असून नगराध्यक्ष पदासाठी तौफिक कर्जीकर, प्रभाग क्रमांक 3मधून रेखा जाधव, तर प्रभाग क्रमांक 6मधून अधिकृत उमेदवार हारून शरीफ शेख यांनी अर्ज दाखल केला असून घरोघरी जाऊन प्रचाराला सुरुवात केली आहे. हारून शरीफ शेख पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरले असले तरी त्यांनी अनेकांना विजयी केले आहे. अनेक वर्षापासून प्रभाग क्रमांक 6मध्ये सुधारणा होत नसून अनेक विकास कामे करायची राहून गेली आहेत. आपल्या प्रभाग क्रमांक 6मधील प्रामाणिकपणे कामे करण्यासाठी आणि कोणतेही राजकारण न करता फक्त आणि फक्त समाजकारण करण्यासाठी आपण निवडणूक लढवणार असल्याचे खोपोली प्रभाग क्रमांक 6मधील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार हारून शरीफ शेख यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
मी प्रभाग क्रमांक 6 मधनं निवडणूक लढत आहे. माझे नाव हारून रशीद शरीफ शेख. मी नॅशनल काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार आहे. सगळ्यात पहिले मी एक सांगू इच्छितो का जनरल ओपनमध्ये लई दिवसानंतर इकडं हा एक आरक्षण आला आहे. त्याच्या हिशोबाने आम्ही अशी इच्छा केली का सगळं आपण दुसऱ्यांच्या ह्याच्यासाठी आपण नेहमी कार्य करतो आणि सगळ्यांना आपण मार्गदर्शन करतो का तुम्ही या वार्डामध्ये हे काम करा, ते काम करा, ते काम करा, पण ते अर्धवट असतात, ते पूर्ण होत नाही. काही कारणानं मग आमच्या ते त्याच्यामध्ये दुविधा निर्माण होते. आपण त्याला निवडून दिला तर तो आपलं काम करत नाही. तर आपण आता विचार केला का स्वतःच आपण <clears throat> ह्याच्यामध्ये जाऊन नगरपालिकेमध्ये निवडून आणि ते आपण काम करून घेऊ. चिकार आमच्या वार्डामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते की ह्या ठिकाणी हा खोपोलीचा खालचा भाग आहे. ह्या ठिकाणी पावसाळ्यामध्ये एवढा पाणी तुंबतो का पाणी बाहेर निघायला जागाच नसते. या एरियामध्ये राहुल गायकवाड यांच्या बिल्डिंग समोरनं कमलाबेनपर्यंत पाण्याचे एवढे हाल होतात का तिकडच्या लोकांना असं वाटतं का त्यांना एक आपण होड्या बनवून द्याव्या, त्याच्यात ते जातील का, अशी स्थिती होते. आणि ह्याच्यात कोण बोलायला गेला का समोरच्या पर्यंत केलं ना आम्ही काम केलं आणि का आता थोड्या टायमात अर्धा तासात पाऊस उतरला का पाणी निघून जाईल. जर असंच जर लोकांचं म्हणणं आहे तर मग आम्ही विचार केला का नाही आपण ट्राय करावा. कारण की मी स्वतः सिव्हिल लाईनमधला माणूस आहे.
माझ्या आजोबापासून, माझ्या वडिलांपासून, मी आणि आता माझे मुलं ते पण सिव्हिल लाईनमध्ये आहेत. तर आपण त्याच्यामध्ये आपण तज्ज्ञ आहोत, तर आपण का नाही त्याच्यामध्ये आपण यावं ह्या लाईनमध्ये आणि आपल्या इकडच्या एरियाच्या ज्या अडचणी आहेत त्या आपण दूर कराव्या, ह्या हिशोबाने मी आलो आहे. आमच्या इथं पाणीचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे, पावसाळ्यामध्येच जास्त होतो. दर 2 दिवसानंतर पाऊस जास्त झाला का पाणी तुंबला, तो पाणी निघत नाही, त्याच्यामुळे वायरीचा शॉर्ट सर्किट, लहान मुलांना जायला त्रास, लहान मुलं जेव्हा, आणि तो पण योग असा असतो, शाळेत जायचा टाईम आणि पाऊस यायचा टाईम, <clears throat> काय ती मैत्री आहे ते समजत नाही पावसाची पोरांबरोबर, ते येत असतं. आणि त्याच्यामुळे काय होतं आहे, हा जो भाग आहे हा लय अडचणीचा होतो प्रत्येक पावसाळ्यात. तर माझा असा विचार आहे का आपण ह्याच्यातनं एक असा मार्ग काढू का आपल्या इकडचे राहणारे सर्व सर्व मुलं आहेत, काही वृद्ध आहेत, त्यांना हा त्रास न व्हावा आणि ह्याचा मार्ग मोकळा करावा पाण्याचा. त्याच्यामध्ये भूमिगत गटर आहे, त्याच्यामध्ये रोड आहेत, रोड चं काम केलं आहे, कुठं अर्धवट आहे, कुठं काय आहे, आपण त्याच्यासाठी स्वतः आम्ही त्याचा पाठपुरावा केला होता आणि आमदार साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष दिलं, त्यांनी त्याच्या कामाचं सांगितलं का हो होईल, आणि तो काम सँक्शन पण झालं आहे. मग आपण जर नगरसेवक नसूनसुद्धा हे काम करू शकतो तर ह्याच्यापेक्षा आपल्याला गती मिळेल जेव्हा आपण नगरसेवक होऊ, याच्या हिशोबाने मी करतो. तर आमच्या इकडं सगळ्या सगळ्या वार्डाची ही स्थिती आहे का गटर, रोड, पण आमच्या इकडं एक असं आहे का एक आमच्या प्लॉटच्या ह्याला लागून पुढं ओपन स्पेस होता, त्या ओपन स्पेस आम्ही तो सांभाळून ठेवून ठेवून त्या ठिकाणी एक नगरपालिकेकडनं आम्ही शाळेचा बांधून घेतली आणि तिथं उर्दू शाळा चालू झाली. पण त्या ठिकाणी तो ग्राउंड आहे, आता ग्राउंडमध्ये काय प्रॉब्लेम झालेत, ठीक आहे, टेक्निकल काय इश्यू आहेत, कोणाचा काय त्याच्यामध्ये काय आहे ते आपण त्या कॉन्ट्रॅक्टरला नाव ठेवून चालणार नाही, ठीक आहे, त्यांनी पण चांगला सोय करायचा प्रयत्न केले होते, पण त्याच्यात काय टेक्निकल इश्यू आहेत, काय मुलांना त्रास आहेत का, त्याच्या हिशोबाने काय झालं असेल तो पण माझ्या मते तो पण क्लिअर होऊन जाईल. आमच्या एरियामध्ये हॉल नाही आहे, आम्हाला ते हॉलची मागणी करायची आणि हॉल आपल्या पब्लिक लोकांना जे गरीब गरजू आहेत त्यांना होईल तो हॉल निर्माण करायचा आहे. ही जी आपली जे प्लेग्राऊंड आहे, लहान मुलांना प्लेग्राऊंड होऊन जाईल, नाही तर इकडनं आमच्या पोरांना जनता विद्यालयामध्ये जा, संध्याकाळी ते लॉक लागून जातो, मग ते खेळणार कुठं? खेळासाठी आम्हाला ग्राउंड पण नाही आहे, त्याच्यासाठी आम्हाला मागायचं आहे. हॉल आहे, ग्राउंड आहे, असे जर आपण बघत गेलो तर ठीक आहे, सर्व प्रयत्न करत असतील, पण आता माझा ह्याच्यामध्ये असं आहे की मी स्वतः जर उभा राहतो आहे, मी कन्स्ट्रक्शन लाईनचा असला तरी मी म्युन्सिपलचं एक पण काम घेणार नाही आहे, जो 1 रुपयाचा असो का तो 100 कोटीचा असो, कारण की माझे वडील त्यांचं एकच म्हणणं होतं का म्युन्सिपलचं काम घेऊ नकोस, कारण की ते काम करताना जर चूक झाली, कारण की हा पब्लिकचा पैसा असतो, कष्टाचा पैसा असतो, हा कष्टाचा पैसा टॅक्समार्फत आपल्या इकडे येत असतो आणि तो चुकीचा जर ते पैसा कमवला तर त्याच्यामध्ये आपल्या कुटुंबाचा भलाई नाही. आज आपण लई स्टार दिसू, उद्या आपण अधोगतीला जाऊ शकतो. त्याच्या हिशोबाने आपण करायचं नाही. आपण दुसऱ्यांना करायला द्या आणि त्यांच्याकडनं चांगल्या पद्धतीने काम करून घ्या. हे होतं. ह्याच हिशोबाने मी जरी मला नगरसेवक मी निवडून आलो, येणार आहे 101%, त्याच्यानंतर माझा एकच आनंद आहे का मी स्वतः काम घेणार आहे. कारण की लोकांची काहींची समज आली, हा कन्स्ट्रक्शन लाईनमधला आहे तर हा काहीतरी कामाच्या देवाच्या कृपेने व्यवस्थित आहे, सगळं काय ठीक आहे. मला हा कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये, म्युन्सिपलच्या लाईनमध्ये यायचं नाही आहे. हा एक विषय असा आहे, सेन्सिटिव्ह विषय, कुणाबद्दल बोलणं चुकीचं आहे, पण आमच्या इकडं आमच्या वार्डामध्ये अशांत आत्मा जास्त आहेत असं मला वाटतंय. या अशांत आत्मा शांत होणार नाही, त्याच्यातनं आपण काहीतरी मार्ग काढू, या रेसमध्ये राहू. आणि ह्याच्यामध्ये एक आपली जनरल आमची माझी थिंकिंग आहे, 10 लोकं उभे असतात, त्याच्यातनं एकच निवडून येतो, 9 तर परत जाणार येते. पण त्याच्यासाठी कोणी का लढावी नाही, ह्याच्या अगोदर समजा जर होते तेच तेच असायचे, पण लोकांनी प्रयत्न केले नाही. ह्यावेळी सर्व जे नगरसेवकाला उभे आहेत त्यांना मी तर बोलतो माझ्यातर्फे त्यांना शुभेच्छा. आणि त्यांनी प्रयत्न केला का सेवेसाठी, सेवे धर्मासाठी जर उभे आहेत तर ते त्यांना सगळ्यांना सक्सेस करो. ह्याच्यात आता इथे नगरसेवकामध्ये एकच निवडून येणार आहे, पण त्यांना कुठल्या तरी दुसऱ्या मार्गानं त्यांना आणखी जनते सेवेचा योग मिळतो. मग असं आहे का जर मी निवडून आलो तर माझ्या एक समोर एक सर्वात मेन काम आहेत आपल्या ह्याच्यामध्ये का लहान मुलांना गार्डन पाहिजे, वृद्धांसाठी पार्क पाहिजे, मुलांसाठी प्लेग्राऊंड पाहिजे. आणि ह्याच्यात सर्वात मोठी एक आमच्या इकडं समस्या आहे 6 नंबर वार्डची बाजारपेठेच्या हिशोबाने एवढी ट्रॅफिक असते का ती कुठनं ट्रॅफिक काढावी हे समजत नाही. आणि 4 व्हीलर आल्या, तुमच्या 2 व्हीलर आल्या, आता बाजारपेठेमध्ये जर येणार आहेत तर त्यांना तिथं गाडी आणावी लागणार, तर कुठे त्यांना पार्किंगसाठी सुविधा हे निर्माण करायचं माझं याच्यामध्ये एक मोठं टार्गेट आहे का बाबा तो जर त्यांना पार्किंग दिली तर ते गाड्या आतमध्ये जाणार नाही आणि त्यांना तो टायमिंग पण द्यायला लागेल. आणि जर ह्याच्यामध्ये आणखीच काय सुधारणा करता येईल का बाबा ठीक आहे, आता रोड वाढवायचा प्रश्न तर येत नाही, हा पूर्वीचा पहिले कन्स्ट्रक्शन झालं आहे, त्यांना पहिले परमिशन दिलेलं आहे, त्यांना तोडून उपयोग नाही. ह्याच्यामध्येच आपल्याला अल्टरनेट काहीतरी करून इकडचा पार्किंगची किंवा ट्रॅफिकची जी प्रॉब्लेम आहेत ते आपण सुरळीत करायचा प्रयत्न करणार याच्यामध्ये. मी तर ह्याच्यातला माणूस आहे, का सबका साथ सबका विकास. जर आपण सगळ्यांच्यासाठी जर आपण काम करायचं आहे आणि सगळ्यांसाठी निवडून यायचं आहे तर सर्वांना सोबत घेऊन चालायचं आहे. कोणी काही बोलो, अरे हा ह्या समाजाचा आहे, तो त्या समाजाचा आहे. काही लोकांना हे फक्त पॉलिटिक्समध्ये समाज दिसतात. जेव्हा गरज असते तेव्हा त्यांना हिंदू पण चालतो आणि मुसलमान पण चालतो, जे व्यवहार करायचे असतात त्यावेळी. आणि पॉलिटिक्सच्या टायमाला, जे राजकीय टायमाला फक्त समाज येतो पुढं, पोट जात येतो पुढं, किंवा तो ह्या राज्याचा तो त्या राज्याचा, परप्रांतीय, काही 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 शब्द निर्माण होतात. तर माझं असं मत आहे, सर्व भारतामधला राहणारा नागरिक हा आपला बंधू आहे आणि त्याच्यासाठी आपण उभं राहून काम करावं, हीच माझी इच्छा आहे. आणि 6 नंबर वार्डमधल्या सर्व मतदार माझा एक आव्हान करतो मी का तुम्ही मला पक्षाचा तुम्हाला कधी असं वाटत असेल का हा पक्ष तो पक्ष, पण एक व्यक्ती म्हणून पण तुम्ही माझं लक्ष देऊ शकता. आणि मी इकडचाच जन्मलेला आहे, ह्याच वार्डातला आहे आणि ह्या वार्डासाठी विकासासाठी मी प्रत्येक नगरसेवकासोबत मी काम करत असतो. तर त्यांनी मला त्यांचा अमूल्य मत देऊन मला विजयी करावं, हेच मी त्यांना आवाहन करतो. प्रभाग क्रमांक 6 मतदारांना आवाहन करतो का मी काँग्रेसचा अधिकृत उमेदवार आहे आणि आमचा नगराध्यक्षाचाही उमेदवार आहे. तर काँग्रेसचा उमेदवार असल्यामुळे आमची निशाणी हे पंजा आहे आणि पंजावर निशाणीवरती बटन दाबून मला भरघोस मतदाने विजयी करा आणि मला तुमच्या सेवेचा मौका द्या.